नमस्कार मित्रांनो, मी शेखर पाटील. आज नरखेड येथील सावरगाव बस स्टॉपवरील SP कॉलेजच्या जवळपास आपण पोहोचलेलो आहे आणि बघूया की नरखेडमध्ये शिक्षणाची कशी काय व्यवस्था आहे. आपण या ठिकाणी विद्यार्थ्यांशी चर्चा करूया. जस्ट विद्यार्थ्यांना सुट्टी झालेली आहे आणि काय खरोखरच या ठिकाणी शिक्षण व्यवस्था ही व्यवस्थित आहे की 12वी नंतर त्यांना बाहेर गावाला शिकायला जावं लागते. पाहू या नरखेड शहरातील शिक्षणाची क्वालिटी. तर श्री पंढरीनाथ कला वाणिज्य महाविद्यालयात आपण पोहोचलेलो आहे आणि जस्ट विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सुट्टी झालेली आहे आणि पाहू शकतो त्यांना आपण विचारूया की काय खरोखरच या कॉलेजमध्ये व्यवस्था आहे किंवा नाही शिक्षणाची, या गावामध्ये शिक्षणाची व्यवस्था आहे किंवा नाही. आपण विद्यार्थ्यांची थोडी चर्चा करूया. भाऊ, कुठल्या कॉलेजमध्ये शिकताय?
SP college.
SP college. आणि कुठल्या वर्गात?
BCom first year.
BCom first year. BCom first year नंतर काय मग तुम्हाला बाहेरगावी जावं लागते का? नरखेडमध्ये शिक्षण व्यवस्था नाही आहे?
आहे ना.
कसं शिकवतात कॉलेजमध्ये, SP कॉलेजमध्ये?
अरे एक नंबर शिकवते, काही विचार असतं का?
एक नंबर शिकवतात. आणि BA BCom नंतर काही टेक्निकल एज्युकेशन वगैरे आहे का नरखेडला?
नरखेडला आहे.
मग व्यवस्था झाली पाहिजे ना व्यवस्था?
हो.
तुम्हाला कुठे डायरेक्ट नागपूरला काटोलला जावं लागते?
नागपूर, डायरेक्ट नागपूर काढून.
म्हणजे व्यवस्था झाली पाहिजे नरखेडला शिक्षणाची. भाऊ, कुठल्या शाळेमध्ये,
हा, नगर परिषद हायस्कूल नरखेड.
कुठल्या वर्गात?
नववा सी.
नववा. मग दहावी नंतर काय नरखेडमध्ये शाळेची शिक्षणाची व्यवस्था आहे का? काय करणार यानंतर? सायन्स कॉलेजमध्ये ॲडमिशन करणार? कुठल्या, SP college की नाडेकर?
नाडेकर.
मग काय वाटते, नरखेडमध्ये गव्हर्नमेंट सायन्स कॉलेज बनलं पाहिजे की नाही बनलं पाहिजे?
बनलं पाहिजे.
कारण की प्रायव्हेटमध्ये आपल्याला सर्वात जास्त फी भरावी लागते, नाही का? भेटला बेटा, कुठल्या शाळेत आहे? दहावीमध्ये, नाईन्थमध्ये. ठीक आहे. तर दहावीनंतर काय करणार आहे तुम्ही?
सायन्स.
सायन्स. गावामध्ये की काटोल नागपूर?
नागपूर.
का बरं नागपूर? नरखेडमध्ये व्यवस्था नाही शिक्षणाची?
नाही, मला वाटत नाही पण.
नाही आहे. या गावाचा शिक्षणाचा दर्जा जो आहे तो खालावलेला आहे. या ठिकाणी व्यवस्थित लॅब नाही आहे, कॉलेज उघडतात, पैसे घेतात जास्त, बरोबर? बेटा, कुठल्या शाळेचे?
एक नंबर.
एक नंबर. कुठल्या वर्गात? नववी. मग दहावी नंतर काय करणार?
कॉम्पिटिशन एक्झाम देंगे.
कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी गावात होईल का? आहे का सोय गावामध्ये?
नहीं, इतनी नहीं.
कुठे जावं लागेल, नागपूर किंवा काटोल?
सर, अभी 10वीं होने के बाद देखेंगे तब.
10वीं होने के बाद. लेकिन आपने अभी बोला कि कॉम्पिटेटिव एग्जाम की तैयारी करना है आपको, गवर्नमेंट जॉब के लिए तैयारी करना है. तो गांव में उतनी सुविधा नहीं है ना, ना गांव में लाइब्रेरी है, ना शिक्षण व्यवस्था है गांव में.
लाइब्रेरी है.
लेकिन
वाले गाँव के नहीं, अरविंद ये बेलोना के गाँव के.
बेलोना, वहाँ जाएंगे आप, वहाँ पढ़ेंगे?
नहीं, वहाँ के है हम, वहाँ पे
मतलब नरखेड में व्यवस्था नहीं है. नरखेड में व्यवस्था करनी चाहिए. ये लाइब्रेरी की व्यवस्था नहीं है नरखेड में, नहीं क्या? बच्चे फिर पढ़ेंगे तो पढ़ाई करने के लिए कहाँ जाएंगे, नहीं क्या? अच्छी सुविधा होना कि नहीं होना उनके लिए? जरूर होना. विद्यार्थ्यांच्या सुविधासाठी या ठिकाणी यथार्थ ऑनलाईन झेरॉक्स या ठिकाणी विद्यार्थ्यांना सर्व सुविधा उपलब्ध केली जाते, पण विद्यार्थ्यांची शिक्षणाची सोय खरोखरच या नरखेड शहरामध्ये आहे का, आपण त्यांना विचारूया. दादा, मला सांगा, तुम्ही कुठले?
मी नरखेडचाच.
नरखेडला शिकले आहे तुम्ही?
नरखेडला शिकलो.
मला सांगा, 12वी नंतर नरखेडमध्ये काय सुविधा आहे शिक्षणाची?
काहीच नाही ना.
काहीच नाही आहे.
बघा, जसं आता BA आहे, BCom आहे.
BCom आहे.
आता सायन्सवाले विद्यार्थी आहे, सायन्सवाले विद्यार्थ्यांसाठी काहीच नाही आहे. आता नुकतंच फक्त BSc open झालं.
BSc open झालं आहे.
BSc open झालं, MSc नाही आहे, पोस्ट ग्रॅज्युएशन नाही आहे, MA नाही आहे, MCom
पण लॅब वगैरे, teacher वगैरे व्यवस्थित आहे का? शिक्षणाची सोय वगैरे आहे का व्यवस्थित?
नाही ना. ज्या स्तरावर पाहिजे त्या स्तरावर अजून व्हायचं आहे, डेव्हलपमेंट व्हायचं.
आणि नरखेडमध्ये दोन सायन्स कॉलेज आहे, एक सर्वात जुनं आहे नाडकर कॉलेज आणि एक SP college आहे. ठीक आहे, तर तुम्हाला काय वाटते, या दोन्ही कॉलेजची फी जास्तच असेल?
हा. नाही, त्याच्यामध्ये फी तर जास्तच आहे म्हणा, पण अजून त्याच्यामध्ये डेव्हलपमेंट झाली पाहिजे.
झाली पाहिजे.
जसं आता विद्यार्थी बाहेर चालले, नागपूरला चालले, कोणी पुण्यापर्यंत चालले आपल्या, तर ते कमी झालं पाहिजे. कॉलेज आले पाहिजे, डेव्हलपमेंट कॉलेज येईल तर डेव्हलपमेंट होईल. सगळ्या गोष्टी या डेव्हलप झाल्या पाहिजे. आता
पण विद्यार्थ्यांची अशी एक मागणी आहे की नरखेडमध्ये गव्हर्नमेंट सायन्स कॉलेज उघडायला पाहिजे. काय वाटतं तुम्हाला?
झालं पाहिजे ना, चांगलीच गोष्ट होईल ते झाली.
कारण की प्रायव्हेट कॉलेज फी जास्त आकारतात, गरीब विद्यार्थी त्या ठिकाणी शिक्षण घेऊ शकत नाही, मग त्यांनी काय करावं, नाही का?
हा. हो.
म्हणजे शिक्षणाच्या बाबतीत नरखेड शहर हे खूप मागं आहे एकंदरीत, नाही का?
हो, तर बरोबर आहे ना. बाकीच्या शहरापेक्षा नरखेड खूप मागास, म्हणजे मागे एरिया आहे.
विद्यार्थ्यांना नागपूरला जावं लागते, काटोलला जावं लागते, बरोबर आहे, त्रास सहन करावा लागते, जाण्या येण्यामध्ये त्यांचा वेळ जातो, त्यांना अभ्यास करायला वेळ मिळत नाही, मेंटॅलिटी डिस्टर्ब होतात.
हो. हम्म.
म्हणजे नरखेडमध्ये सुविधा शिक्षणाची अजूनपर्यंत व्यवस्थित नाही आहे, ते झाली पाहिजे.
नाही. हो, झाली पाहिजे.